जय श्रीकृष्ण. आज आपण कौरव आणि पांडवांचं जे युद्ध झालं रणभूमीवर, त्याच्यामध्ये युद्धाच्या सुरुवातीला त्यांनी कोणकोणती रणवाद्ये वाजविली याबद्दल माहिती पाहणार आहोत. युद्धारंभी कौरवांचे सेनापती पितामह भीष्म यांनी सिंहासारखी गर्जना करून शंख वाजवला. यासंबंधी श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात बारावं सूत्र आलेलं आहे. तस्य संजनयन हर्षं कुरुवृद्ध पितामहः सिंहनादं विनद्योच्चै शंखं दध्मौ प्रतापवान. यानंतर इतरांनी शंख, नगारे, ढोल, मृदुंग, रणशिंगे वाजविली आणि पांडवसेनेतील भगवान श्रीकृष्णांनी म्हणजे अर्जुनाचे सारथी असणाऱ्या पांचजन्य हा शंख वाजवला. अर्जुनाने देवदत्त हा शंख वाजवला. भीमाने पौंड्र नामक शंख वाजवला. युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक या नावाचे शंख वाजवले. यासंबंधी सुद्धा दोन सूत्रे भगवद्गीतेमध्ये पंधराव्या आणि सोळाव्या श्लोकामध्ये प्रथम अध्यायाच्या आलेली आहेत. पांचजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रं दध्मो महाशंखं भीमकर्मावृकोदरः अनंतविजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ.